नमस्कार, RadhaKrishna Marathi Vlogs मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आमच्या शेतामध्ये आम्ही धनी टाकलेत खाली आणि भोपळ्याला वखर पण हाणलेला आहे त्यामुळं, आणि त्या नळ्या पांगून घेतल्या होत्या. आणि आता बघा स्प्रिंकलर चालू केलंय, इतका छान मातीचा वास येतोय, जसं काही रेनबो म्हणता ना याला स्प्रिंकलर. तर खरंच पाऊस येतोय आमच्यात आणि तोही कृत्रिम पाऊस आहे, एकदम असं सुई टोचल्यासारखं त्याला पाईपला तिथे. आणि इतक्या सुंदर दिसतंय ना, कॅमेरापेक्षा ते डोळ्याला अप्रतिम दृश्य दिसतंय, एकदम छान वाटतंय, हो की नाही रे? फर्स्ट टाइम लावला आम्ही आमच्या शेतामध्ये. आणि अजून एक आश्चर्य दाखवते तुम्हाला, हे बघा भारी ना, स्प्रिंकलर सुरू झालंय, जवळून दाखवते एक मिनिट. खरंच पाऊस सुरू झालाय आमच्या शेतामध्ये आणि याच्यामध्ये वखर हाणलेला असल्यामुळं मातीचा पण एकदम छान वास येतोय आणि खूप भारी वाटत होतं, मज्जा येत होती पाणी खेळत असताना. आणि पहिल्यांदाच आमच्या शेतामध्ये आलं तर गगनात आनंद मावत नव्हता की मी आतापर्यंत गाडीवरती जाताना दुसऱ्यांच्या शेतात बघितलेलं होतं आणि असं पाणी दिसल्यावर तर लहान मुलापेक्षा जास्त खेळायला मला आवडतं. पण योगेश होता तिथं जवळ म्हणून उड्या मारल्या नाही फक्त. आणि आता आमच्या शेतामध्ये खरोखर पाऊस सुरू झालेला आहे, पण ते पहिल्याच टेस्टिंग असल्यामुळं जरा पाईप खोलणं विणणं चालू होतं, इकडून उपसल्या पण गेलं होतं, ते नीट बसल्या नाही गेलं. आणि आमचा लसूण पण खूप मस्त आला ह्या वर्षी, मागच्या वर्षी लय लय परेशान केलं. आणि आमचे नारळाचे झाडं पण छान आले ना, एका नजरेत भारी दिसत आहेत बघा. आणि आता पाणी भरायचं काम नाही राहिलं भोपळ्याला, तर ते मस्त स्प्रिंकलरनी छान होत आहेत आणि इकडचं पण भारी वाटतंय. आणि आता सध्या आमच्याकडं सगळं सगळं हिरवं शिवार आहेत. आणि या स्प्रिंकलर ठिबकनी काय झालंय, पाण्याची बचत, वेळेची बचत आणि कष्टाची बचत झाली. कारण फावड्याने बारं द्यायचं काम नाही राहिले फक्त. आणि हॅपी हार्मोन्स जागे होत आहेत, कारण आहे ना ते बघून इतकं सुंदर वाटतं, मनाला मन प्रसन्न होतं, आल्हाददायक. आणि जो मातीचा वास येतो ना तो पण एकदम मस्त येतो.
आणि काय केलं, इकडचे दोन पाईपाचं कॉक बंद करून टाकला आणि मग इकडच्या तीन कॉकला किती प्रेशर आलं बघा. इथून तर इथपर्यंत पाणी येतंय. आहे की नाही मॅजिक? एकदम भारी आहे ना. आणि जे पाईप आम्ही दोघं पण भिजलोय बरं का पूर्णच्या पूर्ण. आणि जो पाईप इथून निसटला होता ना आत्ता, तर त्याला फिट करून परत चालू करूया आता, है ना रे? काय झालं त्याला?
हे कापताना लूज होईल.
कापताना लूज झालं तर ते आणि स्पीडनं आलं तर पाणी प्रेशरनं ते दिलं फेकून, है ना?
छडी.
असं झालं तर काय फिट करू आता परत चांगलं जाम निघलं नाही पाहिजे आता, परत सगळं बंद करून टाका लागत.
चालू.
दादा चालू करा. तिकडं मोटर आहेत आमची. आता दादा चाललेत बघा चालू करायला. पहिल्यांदा मी केली होती. काय
बघून भरून हा टाकी भरा मी
भाजी भाजी
केलं बघा आता त्यांनी, जाम पाणी येईल आता, मोटर चालू झाली. ए सुटम बरं का ते, ध्यान राहू दे. थोडा हात राहू दे प्रेशर येऊस. इकडं. बघा. काय नाही, बंद कर. हे सगळं भिजलं ना तू? परत पाईप निसटला. आज काही खरं नाही आज आमचं. आज आंघोळ नाही, पावसाचीच आंघोळ आहे का? पाणी थंडगार लागते पण ठणक्या मारते अंग वल्ल झालं तर. अरे वल्ल ना गो ना.
इंडियन जुगाड करा का टेक्नॉलॉजी जुगाड करा, आपल्याला टिकून उभं राहावंच लागतं शेतकऱ्यांना. बघितलं ना, इथून पाईप निसटला आणि सगळं धो तिकडं बरं झालं दादा जवळच होते, मोटर बंद केली आणि आता परत त्याची फिटिंग करणार आणि परत चालू करणार. आणि आजचं पहिलंच होतं ट्रायल, तर अशी सगळी धमाल मस्ती गंमत झाली. तर काही परेशानी होती पण चालू आहे, पण फावड्यापेक्षा बरं आहेत आणि पाणी वाचते ना म्हणून तर खूप चांगलं. तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये कमी जागेत, कमी वेळेत, कमी खर्चात खूप सगळं उत्पन्न काढा भरघोस आणि दाखवा सगळ्यांना वावर आहे तर पावर आहे. #ब्रँड शेतकरी, बरोबर ना? कोणाकोणाला बरोबर माझ्यासोबत सहमत असेल त्यांनी कमेंट्समध्ये लिहा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे.